ईनो नाही, सोडा नाही, कोणत्याही प्रकारचं पीठ नाही. तर आपण हे अगदी लहान मुलांना, छोटं बाळ जेव्हा खायला सुरुवात करते त्या बाळांना तर मोठ्यांपर्यंत सर्वांना हे खूप पॅनकेक आवडतील. तर हे पॅनकेक आपण वेलचीची केळी घेऊन केलेली आहेत. तुम्ही कोणतीही इथे केळी वापरू शकता, पण लहान मुलांसाठी शक्यतो अशी ही पिवळी छोटी वेलचीची केळी वापरा. ही आमची वसईची स्पेशल केळी आहेत. ही केळी पूर्ण पिकलेली नाहीत, त्याचे देठ जेव्हा एकदम पिवळे होतील तेव्हाच ती केळी वापरायची आहेत, नाहीतर ते जास्त गोड लागणार नाहीत. परंतु खूप जास्त पिकलेलं केळं देखील खाऊ नका. केळीच्या सालावरती थोडेसे असे डाग दिसतात, अशी केळी घेतली तर चालतील, पण खूप जास्त मध्ये ते दाबलेले वगैरे असतात तशी केळी खाऊ नका. तर इथे मी हे 2 वेलचीची केळी घेतलेली आहेत, एक अंड घेतलेला आहे आणि ही मी 1 चमचा अल्मंड पावडर, बदामाची पावडर घेतलेली आहे, ऑप्शनल आहे, आणि साजूक तूप घ्यायचं आहे. तर आता ही केळी मिक्स करण्यासाठी आपल्याला मिक्सर लागेल. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ही केळी सोलून आता आपण ह्या मिक्सरमध्ये ते पीसेस घालूया. हे पहा, बिलकुल ह्या केळीवरती कोणत्याच प्रकारचं दाबलेली वगैरे नाहीत, डाग नाही आहे. अशा प्रकारे चांगली कडक केळी घ्यायची आहेत. तर 2 केळी हे पीसेस केलेले आहेत. तर त्यामध्ये एक अंड घालणार आहे. तर अंड अलग बाउलमध्ये फोडून घ्यायचं आहे, कधी कधी अंड खराब वगैरे निघते त्यासाठी. तर हे अंड आता त्यामध्ये घालूया. 1 चमचा इथे मी बदामाची पावडर घेतलेली आहे. इथे तुम्ही काजू किंवा बदाम देखील घालू शकता आणि ते मिक्स करू शकता, परंतु हे ऑप्शनल आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सरला मस्त फिरवून घेतलेलं आहे, एकदम स्मूथ असं झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. मुलांना डब्याला वगैरे पॅनकेक द्यायचे असतील तर ह्यामध्ये तुम्ही आता ह्या वेळेला काजू किंवा बदामाचे तुकडे देखील घालू शकता, परंतु छोट्या बाळासाठी तुम्ही काजू तुकडे वगैरे घालू नका. असं स्मूथ एकदम असं बॅटर बनवायचं आहे. तर आता मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. बाळासाठी बनवत असाल तर तूप जास्त घाला, कारण बाळाच्या वाढीसाठी तुपाची देखील खूप छान आवश्यकता असते. चांगला तापलेला आहे, गॅस कमी केलेला आहे. आता आपण हे चमच्याने बॅटर एक एक थोडं थोडं घालूया आणि अशा प्रकारे आपण हे पॅनकेक तयार करूया. बाळासाठी पॅनकेक करतो तेव्हा त्यामध्ये सोडा, ईनो वगैरे आपल्याला घालायला वाटत नाही, तर अशा प्रकारे तुम्ही पॅनकेक बनवा, नक्कीच तुमचं बाळ देखील आनंदाने खाणार आणि तुम्हाला देखील ते समाधान होणार. तर अगदी पटकन हे तयार होतात. तर आता फिरवून घेऊया. तूप कमी वाटल्यास तुम्ही इथे साजूक तूप घालायचं आहे. अगदी झटपट असे हे पॅनकेक तयार होतात. व्यवस्थित आपले तयार झालेले आहेत. आता आपण ही प्लेटमध्ये काढूया.
वेलचीची केळी जास्त छोटी असतील तर तुम्ही 3 देखील घेऊ शकता, 3 केळी आणि 1 अंड घेऊ शकता. तर आता दुसरं बॅटर राहिलेलं आहे, त्यासाठी थोडंसं तूप घातलेलं आहे आणि तूप जास्त घातलं तरी काही हरकत नाही. आणि पॅनकेक रेडी झाल्यानंतर ते पॅनकेक प्लेटमध्ये काढल्यानंतर ह्या पॅनमध्ये जे तूप राहील ते त्या पॅनवरती टाका, बाळाच्या पोटातच जाणार आहे. तर अशा प्रकारे दुसरे पॅनकेकसुद्धा घातलेले आहेत आणि तुम्ही अशा प्रकारे वरती देखील तूप घालू शकता, म्हणजे तव्यावर जास्त तूप नसलं तरी फिरवलं तरी ते व्यवस्थित पॅनकेक तयार होतात. तर अशा प्रकारे हे सुद्धा आपले पॅनकेक तयार झालेले आहेत. मागे एका व्हिडिओमध्ये अगदी पौष्टिक नाचणीचे पॅनकेक कसे बनवायचे ते मी दाखवलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे हे पॅनकेक आपले तयार झालेले आहेत. तर छोट्या बाळाला तुम्ही असेच हे देऊ शकता आणि अगदी मुलं शाळेत वगैरे जात असेल तर त्यांच्यासाठी पॅनकेक बनवल्यावर त्यावर तुम्ही मध वगैरे घालू शकता, ते खूप आवडीने खातील. तर अशा प्रकारे 1 चमचा फक्त मध घालायची आहे. टिफिनला मुलांना न्यायला किंवा मधल्या भुकेसाठी पॅनकेक अतिशय चविष्ट आणि हेल्दी. त्याचप्रमाणे आपल्या छोट्या बाळाला देत असणार तर 2 केळी आणि 1 अंड ह्यामध्ये आपल्या ह्या बाळाचं छान पोट भरते. केळं छान गोड लागते, त्यामुळे ते खूप आवडीने खातात, मध टाकायची सुद्धा गरज नाही. तर ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पीठ वापरलेलं नाही किंवा इनो सोडा वगैरे काहीच वापरलं नाही आणि छान मस्त असे टेस्टी आपले एकदम सॉफ्ट पॅनकेक तयार झालेले आहेत. असे हे हेल्दी पॅनकेक तुम्हाला कसे वाटले नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.